जीव वांग्यामधी घुटमळ, यांची पैशांसाठी तळमळ, यांना जमेना कसलाच खेळ, न यांचं संपलंय सगळं बळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. दहा एकरात वांगी लावून केली या जोरदार शेती, म्हणूनच आता मागे लागली रे शनीची साडेसाती. बघा पलटला सारा खेळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. संकष्टी चतुर्थी काही न बघता खाते मटणाची थाळी, वारकरी म्हणवून घेत स्वतःला करते टिंगल टवाळी. आता भोगावं लागेल त्याच फळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. निघाली ताई डोळ्यात पाणी, पवारांची रडगाणी, भावनिक बोलून अंदाजा घेती या झुलेल का जनता आणि आली पश्चातापाची येळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. सुनेला बाहेरची म्हणत यांनी आतला रंग दाखवला, माहेरी राहून ताई साहेबांनी लावा लावी फक्त केल्या. आता तुतारीच होईल खुळ खुळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. सभेमधून रडारडीची नाटक हो सुरुती झाली, रोहित रडल्यावर साहेबांनी आता तब्येतीची कारण दिली. यांची नाटक लई वंगाळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. जातीपातीचं राजकारण करून केला महाराष्ट्र ध्वस्त, आप आपसातच भांडणे लागून जगतात काका मस्त. वर घेतात इतरांवर आळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ.
करा तयारी साऱ्यांनी मिळून सासरी नांदायची. यंदा ताईला baramatiतून खंडाळाला पाठवायची. तिला संसाराठी द्या तुम्ही बळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ. दादांनी दाबली कळ, ताई करी धावपळ.
अबे अबे, अरे कसे मित्रांनो, अरे तुम्ही सगळे मजेत आहात ना? अरे पुढच्या पाच वर्षामध्ये पण मजा करायची असेल तर या महाविकास आघाडीला मतदान करू नका. अबे बाबा, अरे sharad pawar आणि त्यांच्या गटानं आता नाटकं करणं चालू केले आहे. मित्रांनो, यांची नाटकं वेळीच ओळखा आणि यांना मतपेटीमधून दाखवून द्या की तुम्ही सुशिक्षित आहात. अबे बाबा बाबा, अरे तुम्हाला एक गोष्ट तर सांगायचीच राहिली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्या शपथपत्रामध्ये सुप्रिया ताईंनी असं सांगितलं होतं की त्यांनी दहा एकरामध्ये शंभर कोटी वांग्यांचं उत्पादन घेतलं. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये त्या असं म्हणतात की पंचेचाळीस एकरमध्ये त्यांचं शून्य उत्पन्न आहे. अबे बाबा, असं कसं झालं हो? अरे एकीकडे महाराष्ट्रातला शेतकरी शेतामध्ये उत्पन्न नाही म्हणून आत्महत्या करतो, मग यांचं उत्पन्न शून्य आहे तरी हे कसे काय जगतात बरं? त्याचं कारण सरळ आहे मित्रांनो, तीन टर्म खासदारकीचं पेन्शन भेटतं यांना, ते सुद्धा लाखभर रुपये. अरे यांनी आता रडारडीची नाटकं चालू केलेली आहेत. भावनिक होऊ नका, भावनिक होऊन यांना मतदान करू नका. अरे सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा. अरे एका गोष्टीचा विचार करा, baramatiमध्ये यांनी कामं केली असती तर यांना रडावं लागलं असतं का? त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि मग मतदान करा. हे लोक खूप कोणची आहेत. केतकी चितळेला आत टाकलं, निखिल भामरेला आत टाकलं, अर्णब गोस्वामीला आत टाकलं. अरे यांनी तर नारायण राणेंना जेवत्या ताटावरून उचललं आणि जेलमध्ये टाकलं. तेव्हा हे आम्हाला पण धोका करू शकतात, पण आपला संपर्क तुटू नये म्हणून MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. म्हणजे MAHA PRAPANCH चॅनलला जर धोका झाला तर आपण bharat प्रपंच या चॅनलवरून संपर्कात राहूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये लवकर कळवा. उद्या मतदान आहे तेव्हा यांच्या तुतारीची पिपाणी करून टाका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. baramatiकरांनो, तुम्हाला जर जमलं तर ताईंची समजूत काढा, त्यांना baramatiमधून खंडाळ्याला पाठवा आणि सुखी संसारासाठी शुभेच्छा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.